ऑर्गॅनिक केमिस्ट्री नुसतं नाव ऐकलं तरी डोळ्यासमोर येतात ती किचकट चित्र आणि अवघड समीकरणं. पण खरंच हा विषय इतका गोंधळात टाकणारा आहे का? चला तर मग आज आपण या गोंधळामागे लपलेले काही सोपे पण अत्यंत महत्त्वाचे नियम शोधूया, जे अक्षरशः जीवनाचा पाया आहेत.
आणि हे तर अगदी खरं आहे, नाही का? ऑर्गॅनिक केमिस्ट्री शिकताना कित्येकदा असं वाटतं की आपण फक्त इलेक्ट्रॉन्सना इकडून तिकडे ढकलतोय आणि काहीतरी चांगलं होईल अशी आशा करतोय. पण हा जो गोंधळ दिसतोय ना, तो फक्त वरवरचा आहे.
पण जरा विचार करा, या वरवरच्या गोंधळामागे निसर्गाचे काही सुंदर साधे नियम लपलेले असतील तर? असे काही गुप्त नियम जे आपल्या शरीरापासून ते आपण घेतो त्या औषधांपर्यंत सगळं काही ठरवतात. आज आपण तेच नियम उलगडणार आहोत. आणि हा जो गोंधळ आहे ना, तो फक्त पुस्तकांपुरता नाहीये, तो आपल्या आत आहे. आपलं आरोग्य, आपण घेत असलेली औषधं आणि आपलं शरीर ज्या प्रकारे काम करतं, या सगळ्याच्या मुळाशी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच आहे.
या संपूर्ण जीवनाच्या नाटकाचा मुख्य हिरो आहे कार्बन. का? कारण कार्बनमध्ये एकाच वेळी चार वेगवेगळ्या अणूंना धरून ठेवण्याची एक अद्भुत ताकद आहे आणि याच गुणामुळे तो लांबलचक साखळ्या आणि गुंतागुंतीची रचना तयार करू शकतो, जी जीवनाचा आधार बनते.
चला तर मग या गोंधळात सुसूत्रता आणणारे दोन सर्वात महत्त्वाचे गुप्त नियम बघूया. एकदा काही नियम समजले की समजा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा अर्धा खेळ जिंकलाच.
तर आपण दोन मुख्य गोष्टींवर फोकस करणार आहोत. पहिली आहे रेझोनन्स, म्हणजे इलेक्ट्रॉन एका जागी न थांबता कसे सतत नाचत असतात, आणि दुसरी आहे ॲरोमॅटिसिटी, म्हणजे काही रेणू इतके खास आणि स्थिर का असतात.
बरं, तर पहिला गुप्त नियम रेझोनन्स. हा नियम पूर्णपणे त्या लहान पण शक्तिशाली कणाबद्दल आहे ज्यांना आपण इलेक्ट्रॉन म्हणतो आणि ते एखाद्या रेणूमध्ये नक्की कसे वागतात याबद्दल आहे.
कल्पना अगदी सोपी आहे. असं समजा की काही इलेक्ट्रॉन एकाच घरात न राहता संपूर्ण इमारतीत फिरतायत. ते कोणत्याही एका खोलीत थांबत नाहीत, तर सगळीकडे फिरतात. आणि हे जे फिरणं आहे किंवा शेअरिंग आहे, यामुळेच त्या संपूर्ण इमारतीला म्हणजेच आपल्या रेणूला एक जबरदस्त स्थिरता मिळते.
याचं सगळ्यात उत्तम उदाहरण आहे बेन्झीन. केमिस्ट्रीमध्ये आपण दोन अणूंमधला बंध दाखवण्यासाठी रेषा वापरतो. कधीकधी दोन अणू दोन रेषांनी जोडलेले असतात, ज्याला आपण डबल बॉन्ड म्हणतो. तर बेन्झीन काढताना आपण हे डबल बॉन्ड एकाआड एक असे दाखवतो, जसं इथे दिसतं.
किंवा मग कधीकधी त्यांची जागा बदलून अशी दाखवतो. दोन्ही बरोबरच वाटतायत, नाही का? पण खरी गंमत तर पुढेच आहे.
पण खरं सांगायचं तर बेन्झीनची खरी रचना या दोन्हीपैकी एकही नाही, तर या दोन्हीचं मिश्रण आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन कोणत्याही दोन अणूंमध्ये अडकून राहत नाहीत, ते अख्ख्या रिंगमध्ये जणू नाचत असतात. यालाच डीलोकलायझेशन म्हणतात आणि याचमुळे बेन्झीनला प्रचंड स्थिरता मिळते.
चला आता वळूया दुसऱ्या गुप्त नियमाकडे, स्थिरतेचे वर्तुळ. हा नियम सांगतो की निसर्गात काही रेणू इतके इतके आश्चर्यकारकपणे स्थिर का असतात.
कधी विचार केलाय का की बेन्झिनसारखे काही रिंग आकाराचे रेणू इतरांपेक्षा जास्त स्टेबल का असतात? ते सहजासहजी कशातही रिॲक्ट का होत नाहीत? यामागचा रहस्य लपलंय ॲरोमॅटिसिटी नावाच्या एका खास गुणधर्मात.
मग ही ॲरोमॅटिसिटी म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा काही खास रेणूंना मिळालेला एक सुपर पॉवर आहे. हे रेणू सपाट म्हणजे कागदासारखे असतात आणि त्यांच्यात फिरणाऱ्या इलेक्ट्रॉनची एक विशिष्ट म्हणजे एक जादुई संख्या असते आणि ही संख्याच त्यांना इतकी स्थिरता देते.
या स्थिर रेणूंच्या एक्सक्लुझिव्ह क्लबमध्ये एंट्रीसाठी काही नियम आहेत. एक, रेणू चक्रीय आणि सपाट पाहिजे. दोन, त्यात फिरणारे इलेक्ट्रॉन पाहिजेत. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा नियम, हकलचा नियम. जर फिरणारे इलेक्ट्रॉनची संख्या 4n + 2 या फॉर्म्युलात बसत असेल, म्हणजे 2, 6 किंवा 10, तर त्या रेणूला क्लबमध्ये एंट्री मिळते आणि तो खूप स्थिर असतो. पण जर संख्या 4n फॉर्म्युलात बसली तर तो अस्थिर होतो.
आणि या क्लबचा सगळ्यात फेमस मेंबर कोण असेल बरं? अर्थात आपला बेन्झीन. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 1825मध्ये महान शास्त्रज्ञ मायकल फॅरेडे यांनी दिव्याच्या गॅसमधून तो शोधून काढला होता. तेव्हा त्यांना कल्पनाही नव्हती की ते ॲरोमॅटिक केमिस्ट्रीचा पाया रचत आहेत.
ओके, तर हे सगळं ठीक आहे, फिरणारे इलेक्ट्रॉन्स, स्टेबल रेणूंचा क्लब, पण या सगळ्याचा आपल्याला काय उपयोग? हे महत्वाचं का आहे?
ह्याचं उत्तर प्रचंड महत्वाचं आहे, खास करून मेडिसिनच्या जगात. ॲरोमॅटिक रेणूंची ही जी जबरदस्त स्थिरता आहे ती त्यांना खूप टिकाऊ बनवते. त्यामुळे आपण जी औषधं घेतो ती शरीरात गेल्यावर लगेच खराब होत नाहीत आणि आपलं काम व्यवस्थित करू शकतात. त्यांची स्थिर रचनाच त्यांच्या कामाची गॅरंटी असते. म्हणूनच हे नियम समजून घेणं फक्त परीक्षेपुरतं महत्त्वाचं नाही, तर नवीन औषधं बनवण्यासाठी, नवीन मटेरियल तयार करण्यासाठी आणि अनेक आधुनिक तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी हे खूप आवश्यक आहे. म्हणजे थोडक्यात काय की सुरुवातीला ज्याला आपण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा गोंधळ समजत होतो तो गोंधळ नाहीच आहे. ती तर मॉलिक्युलर वर्ल्डची म्हणजे आण्विक जगाची एक सुंदर आणि तर्कशुद्ध भाषा आहे. आपल्याला फक्त तिची लिपी शिकायची आहे.
आणि हा विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर आणून सोडतो. जर निसर्ग एवढ्या सोप्या नियमांचा वापर करून जीवनासारखी गुंतागुंतीची रचना उभी करू शकतो, तर आपल्या आजूबाजूच्या जगात असे अजून कित्येक तरी सुंदर पॅटर्न्स, कित्येक तरी सोपे नियम लपलेले असतील जे अजून उलगडायचे बाकी आहेत, जे आपल्या शोधाची वाट पाहत आहेत.